जातीयतेचं विष पेरणाऱ्या विरोधकांची पोलखोल करणारी सिडी माझ्याकडे आहे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. माझ्यावर विरोधकांनी कितीही टीका केल्या तरी मी कोणावरही टीका करणार नाही, कारण माझे वडील स्वर्गीय शामरावअण्णा पाटील व माझे राजकीय वारसदार स्वर्गीय सा.रे. पाटील साहेब त्यांच्या विचाराची मी कधीही प्रतारणा होणार नाही, त्याची मी नेहमीच काळजी घेतो. तथापि जातीयतेचं विष पेरणाऱ्या विरोधकांची पोलखोल करणारी सीडी माझ्याकडे आहे, असा गौप्यस्फोट आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी नांदणी येथे झालेल्या सभेत केला. ते पुढे म्हणाले, माझ्यावर आरोप करणाऱ्या विरोधकांनी कायद्याचे ज्ञान, राज्य शासनाचे निर्णयाचा अभ्यास करूनच माझ्यावर बोलावे. अज्ञानपणाने न बोलता हवेत गोळ्या मारू नयेत. मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत नाही, तर राजर्षी शाहू विकास आघाडी ही निवडणूक आयोगाने नोंदणीकृत केलेला पक्ष आहे. या पक्षाच्या वतीने आणि महायुतीच्या पाठिंब्याने मी निवडणूक रिंगणात आहे. अपक्ष उमेदवार म्हणून डांगोरा पिटण्याचे विरोधकांनी काही कारण नाही, असे बोलून ते पुढे म्हणाले, माझ्यावर काही विद्वान विरोधक टक्केवारी घेत असल्याचा आरोप करीत आहेत. यापूर्वी आपणालाही जनतेने संधी दिली होती, त्यावेळी आपण काय गुण उधळले आहेत याचाही पंचनामा माझ्याकडे आहे, असे सांगून ते पुढे म्हणाले, जयसिंगपूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा गेली 40 वर्षे रखडला होता. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी या कामी विशेष लक्ष घालून जागा मंजूर करून दिली आणि त्या ठिकाणी अश्वारूढ पुतळा नुकताच सन्मानपूर्वक आणून बसवला आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा देखील राजेंद्र पाटील यड्रावकरच बसवणार आहेत, यात कोणीही शंका घेण्याचे कारण नाही. मी महामानवाचा आदर करतोच, पुतळ्याबाबतही मी कोणतेही राजकारण केलेले नाही, असे सांगून ते पुढे म्हणाले, शासकीय मेडिकल कॉलेज हे शासनाचे आहेत का, असा सवाल उपस्थित केला जातो. शासनाच्या दप्तरी जाऊन या विषयाचे ज्ञान अवगत करून घ्यावे, असाही टोला त्यांनी यावेळी लगावला.